आहा हा, इतकी सुंदर आणि मस्त दिसत आहे. तर पाहता क्षणी खाण्याचा मोह होत आहे आणि चवीला अप्रतिम आणि भन्नाट अशी ही दाल फ्राय. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत करते समर्थ किचनमध्ये. आज मी तुम्हाला restaurant style dalfry कशी करायची ते दाखवणार आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दाल फ्राय तयार करण्यासाठी इथे एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे या वाटीच्या मापाने. त्याचबरोबर दोन वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि तीन वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर एकाच दोनास तीन असं प्रमाण घ्यायचं आहे. तर ह्या वाटीने मी हे प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी मसूर डाळ, दोन वाटी मूग डाळ, तीन वाटी तूर डाळ. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं व्यवस्थित. दोन ते तीन वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं कुकरला शिट्या करून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन ते चार शिट्या करून मस्त असं शिजवून घेणार आहे. तर इथे मी हे प्रमाण व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. म्हणजे काय होतं, पटकन एक वाटी प्रमाण घेतलं की आपल्याला डाळ करायला सोपी जाते. तर मी येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये सात ते आठ प्रकारचा दाल फ्राय कसे करायचे किंवा दाल तडका कसा करायचा ते दाखवणार आहे. तर इथे ही डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण फोडणी देऊ. तर इथे तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं, कढीपत्ता, यानंतर मोहरी आणि जिरं घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला होता, मीडियम साईजचा घेतलेला होता. तर व्यवस्थित असा छान मिक्स करून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आहे तो मऊ होतो. आता यानंतर लसूणचे तुकडे करून घालायचे आहेत, म्हणजे दाल फ्राय मस्त अशी छान लागते, कारण लसूणचा फ्लेवर छान दाल फ्रायला आला पाहिजे. तर एक चमचा इथे लसूणचे तुकडे घातले होते. यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद घालायची पाव चमचा आणि कोथिंबीर घालायची आहे. फोडणी देताना कोथिंबीर घालायची, म्हणजे दाल फ्रायला चव खूप छान येते आणि चव भन्नाट लागते. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे. तर इथे डाळ घातली आहे मी, परतून घ्यायचं आहे. आणि आता या यामध्ये तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी डाळ व्यवस्थित काढून घेते आधी आणि यामध्ये एक दोन वाटी पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर इथे मी आता दोन वाटी पाणी घेतलं आहे आणि मस्त यामध्ये ॲड केलेलं आहे. तर पाणी मी कोमट घातलेलं आहे. कोणत्याही डाळीत किंवा भाजीमध्ये पाणी वापरताना शक्यतो कोमट किंवा गरम पाणी वापरायचं, म्हणजे ती भाजी किंवा ती डाळ चांगली होते. वरून आता कोथिंबीर घालायची, चांगली खळखळून उकळी काढायची आहे. अगदी पाच ते सात मिनिटात मस्त अशी उकळी येते.
तर हे व्यवस्थित मी असं ढवळून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकत असाल मस्त अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर इथे हा एक चमचा गरम मसाला घालून मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गरम मसाला घातल्यानंतर सुद्धा परत एक पाच मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. यामुळे गरम मसाला व्यवस्थित शिजला जातो आणि दाल फ्रायमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे दाल फ्राय देखील चांगली चव लागते. आता छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकत असाल. तर मस्त अशी ही खाण्यासाठी दाल फ्राय तयार झालेली आहे आणि ही अगदी restaurant style तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये अशाच प्रकारे आपल्याला दाल फ्राय मिळते. माझ्या घरी दाल फ्राय खूप आवडते आणि माझ्या हातची खूप आवडीने खातात दाल फ्राय, त्यामुळे मी ही नेहमी वरचेवर बनवतच असते. तयार झालेली आहे मस्त चमचमीत अशी दाल फ्राय. ही दाल फ्राय पाहून तुम्हालाही तोंडाला पाणी सुटलं असेल तर लगेच ही रेसिपी पाहून घरी बनवा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन आणि चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.